आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय पोषण आहाराच्या संदर्भातला आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने आपल्या विद्यालयामध्ये कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी आणि मदतनीस यांच्या कामाच्या वेळा नेमक्या किती असाव्यात या अनुषंगानं आजचं पत्र हे अत्यंत महत्त्वाचं असं आहे. स्वयंपाकी आणि मदतनीस यांच्या कामाच्या संदर्भात यापूर्वीच एक महत्त्वाचा शासन निर्णय आलेला आहे आणि आज याच पार्श्वभूमीवर यांच्या कामाचे तास सुद्धा निश्चित करण्यात आलेले आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्वयंपाकी आणि मदतनीस यांच्या कामाचे तास किती आहेत ते समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि राज्यात सध्या सुरू असणाऱ्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या प्रकारच्या प्रवर्गाच्या जागा आहेत या संदर्भातली जर आपल्याला अधिक माहिती समजून घ्यावायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत आपण व्यक्त करू शकता. आता आपण हे पत्र समजून घेऊया. 8 जानेवारी 2024 हे पत्र प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं आहे. हे पत्र राज्यातील सर्व माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांना पाठविलेलं आहे. या पत्राचा विषय काय आहे ते पहा. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या कामकाज वेळेबाबतचं आणि संदर्भ आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडील परिपत्रक जावक क्रमांक शालेय पोषण आहार 2022/प्रक्र 130/SD3 दिनांक 19/12/2023. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राज्यातील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांसाठी राबविण्यात येत आहे. योजनेअंतर्गत शाळा स्तरावर आहार शिजवून विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्याकरिता स्वयंपाकी तथा मदतनीस यांची नियुक्ती शाळा व्यवस्थापन समितीमार्फत करण्यात येत असते. स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या कामकाजाबाबत शासनाने दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित केलेला आहे.
शाळा स्तरावर आहार शिजवून विद्यार्थ्यांना वितरित करण्याचे व त्या अनुषंगिक सर्व कामकाज संपल्यानंतरही शाळेमध्ये विनाकारण स्वयंपाकी तथा मदतनीस यांना थांबविण्यात येत असल्याबाबत तक्रार स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या विविध संघटनांनी संचालनालयास तसेच शासनाकडे केलेल्या आहेत. प्रस्तुत प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने व शासनाने त्या संदर्भात निर्गमित केलेल्या संदर्भीय परिपत्रकान्वये सर्व जिल्ह्यांना खालीलप्रमाणे निर्देश देण्यात येत आहेत. स्वयंपाकी तथा मदतनीस यांचे दैनंदिन कामकाजाची मर्यादा 4 तास करण्यात येत आहे. सदर 4 तासामध्ये स्वयंपाकी तथा मदतनीस यांनी त्यांना दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी सुधारित शासन निर्णयानुसार विहित करून देण्यात आलेली सर्व कामे पूर्ण करणे आवश्यक आहे. तदनंतर त्यांचे कामकाज संपल्यानंतर त्यांना विनाकारण शाळेमध्ये थांबवून ठेवण्यात येऊ नये. वरीलप्रमाणे सूचना आपल्या जिल्ह्यातील सर्व शाळा व प्रमुखांना लेखी स्वरूपात निर्गमित करण्यात याव्या असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी आपल्या सहीच्या माध्यमातून सर्व सन्माननीय शिक्षणाधिकारी यांना कळविलेलं आहे. अत्यंत महत्त्वाचं असं हे पत्र आहे. या अनुषंगाने सर्व जिल्ह्यांमध्ये आणि शाळांमध्ये योग्य ती कार्यवाही होईल असा आशावाद आपण या निमित्तानं व्यक्त करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.